बहीण योजनेच्या लाभासाठी सीडिंग स्टेटस कसं चेक करायचं हेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा महिलांच्या खात्यात या ठिकाणी पैसे सुद्धा पडलेले आहेत. तर ज्यांचे पैसे पडले नाहीत यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर हे काम करणे गरजेचं आहे. तर ते कसे करायचे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी राहुल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडकी बहीण योजनेचा अर्ज दाखल करताना तुम्ही बँकेमध्ये आधार कार्ड क्रमांकाशी संलग्न असलेले खाते जर दिलेले नसेल तर तुमच्या खात्यावर पैसे पडणार नाही. तुम्ही पात्र असून देखील तुम्हाला पैसे देणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचे बँक सीडिंग स्टेटस जाणून आणि तुमचे अर्ज दाखल केलेले बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न करणं गरजेचे आहे. बँक सीडिंग स्टेटस कसे तपासायचे? तर बँक सीडिंग स्टेटस तपासण्यासाठी तुम्हाला अगोदर बँक सीडिंग स्टेटस तपासण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला अगोदर युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाच्या संकेतस्थळावर या ठिकाणी भेट द्यावी लागेल. ती वेबसाईट मी तुम्हाला सांगणार आहे, UIDAI uidai.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागेल. स्टॉप कर.
नाही पाहिजे 2-3 ते.
त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हवी असलेली भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर तुम्हाला आधार सर्व्हिसेस नावाचा कॅप्शन दिसेल. या कॅप्शनमध्ये क्लिक केल्यावर पुढे तुम्हाला आधार लिंकिंग स्टेटस असा पर्याय दिसेल. आधार लिंकिंग स्टेटस क्लिक केल्यावर एक नवी विंडो उघडेल. त्या विंडो सीडिंग स्टेटस या कॅप्शनवर क्लिक करावे. त्यानंतर आधार क्रमांक समोर दिलेला कॅप्चा टाकून लॉग इन करावे. त्यानंतर आधार क्रमांक आणि समोर दिलेला कॅप्चा टाकून लॉग इन करावे. त्यासाठी आधार कार्डशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक OTP येईल. हा OTP टाकल्यावर नंतर तुमचे UIDAIचे संकेतस्थळावर लॉग इन होईल. त्यानंतर त्याखाली बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुमच्या आधार क्रमांकाशी कोणते खाते संलग्न आहे हे समजेल. राज्य सरकारने लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभ मिळवण्यास सुरुवात झालेली आहे. 14 ऑगस्ट पासून अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी सन्मान निधी पाठवला जात आहे. तर जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये अनेक महिलांना या ठिकाणी मिळालेले आहेत.
अनेक महिलांना मिळालेले आहेत असून अजूनही ही प्रक्रिया चालू आहे. येत्या 17 ऑगस्टपर्यंत सर्व पात्र महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. दरम्यान आधार क्रमांक आणि बँक खाते एकमेकांशी लिंक असणे गरजेचे आहे. हे नसल्यास अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या पार्श्वभूमीवर आपल्या आधार क्रमांकाशी बँक खाते लिंक आहे की नाही, हे कोणते बँक खाते आहे क्रमांकाशी लिंक आहे की नाही हे जाणून घेऊया. हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओच्या अगोदर सांगितलेले आहे, हे तुम्ही करायचे आहे. धन्यवाद.